तर मित्रांनो, आपल्याला माहित आहे की आपण सातत्यानं mhada किंवा सिडको संदर्भात जे काही अपडेट आपल्याला मिळतात ते प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. आणि मागील काही दिवसामध्ये आपण एक एक बातमी, खूप महत्त्वाची बातमी पाहिली असेल म्हाडाच्या म्हाडाच्या कोकण मंडळाच्या बाबतीमध्ये, आणि ती म्हणजे जवळजवळ पंचेचाळीस टक्के म्हणजे मागील लॉटरीमध्ये जी काही आतापर्यंत लॉटरी झालेली आहे त्याच्यामध्ये जवळजवळ पंचेचाळीस टक्के घरे ही विजेत्याकडून परत करण्यात आलेली आहेत. अर्थातच कोकण मंडळाची जवळजवळ चौदा हजार घरे ही विक्री विना पडून असल्याचं वृत्त प्रसिद्ध झालेलं आहे, तसा डेटा उपलब्ध झालेला आहे. मग आता या अनुषंगाने ज्या म्हाडाच्या लॉटरीला आजपर्यंत खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत होता, पण मग हळूहळू हा प्रतिसाद का कमी होतोय, का चौदा हजार घरे म्हाडाच्या कोकण मंडळाची ही विक्रीविना शिल्लक आहेत, किंवा नेमकं काय कारण आहेत की ही घरे अशा प्रकारे पडून आहेत, या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे आर के प्रॉपर्टी न्यूज. आता सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट हा होता मित्रांनो की जी काही म्हाडाची लॉटरी दरवर्षी काढली जाते त्या लॉटरीला सर्वसामान्यांकडून अपेक्षा असते की आपल्याला या लॉटरीच्या माध्यमातून स्वस्त घरे मिळतील, परवडणारी घरे मिळतील. पण अनेकदा ही परवडणारी घरे लागल्यानंतर सुद्धा अनेक विजेते ही परत करत असल्याची बाब उघडकीस आलेली आहे. आता अशा वेळेस आपण समजू शकतो की एक अपवाद आहे, ज्यावेळेस दोन दोन घरे लागले असतील किंवा पती पत्नींना घरे लागले असतील, अशा वेळेस कॅन्सल केले किंवा रद्द करणं हा एक अपवाद आपण समजू शकतो. पण त्या व्यतिरिक्त ज्या विजेत्यांना घरे लॉटरीत लागलेली आहेत आणि लागल्यानंतर मग त्यांनी ती घरे बघितल्यानंतर किंवा साईटला गेल्यानंतर मग अनेक जण कॅन्सल करतात किंवा अनेक जण ती प्रोसेस बघून कॅन्सल करतात. मग अशा प्रकारे ही घरे जर कॅन्सल होत असेल तर याच्यावरती म्हाडाने सुद्धा विचार विनिमय करणं गरजेचं आहे. महत्त्वाच्या काय बाबी आहेत मित्रांनो की या लॉटरीच्या जे काही घरे आहेत परत येत आहेत किंवा जी काही शिल्लक घरे राहत आहेत त्या अनुषंगाने महत्त्वाच्या बाबी कुठल्या आहेत, तर नेमका म्हाडाची कोकण लॉटरी जी आता झाली होती किंवा आतापर्यंत झालेली आहे त्याच्यातील अनेक ठिकाणची घरे, काही काही तर चांगल्या लोकेशनची घरे सुद्धा म्हणजे ठाण्यासारख्या मध्यवर्ती ठिकाणी, वर्तकनगर सारख्या ठिकाणी सुद्धा घरे रिकामी असल्याची बाब उघडकीस आलेली आहे. आता या ठिकाणी पहिलं मित्रांनो कोणत्या कोणत्या ठिकाणी घरे उप-, शिल्लक आहेत याचा डेटा जरी म्हाडाकडून प्रसिद्ध केला नसला तरी सुद्धा आमच्या माहितीप्रमाणे आम्ही अनेक विजेत्यांशी बोलत असतो, अनेकांशी आम्ही संवाद साधत असतो, त्यांना विचारतो तुमचं झालं का, प्रोसेस कुठपर्यंत आली, तर अनेक जण सांगतात सर नाही सर मी घर कॅन्सल केलेलं आहे, मी घर रद्द केलेलं आहे. मग आता नेमकं कोणत्या कोणत्या ठिकाणच्या विजेत्यांनी घरे रद्द केली, आता बघा जे काही मेन लोकेशन आहेत जिथे घरांना पसंती नाही ते मेन लोकेशन आपणा सर्वांना माहीत आहे. त्याच्यापैकी विरार बोळिंज हा एक प्रकल्प आहे, दुसरा आहे खोणी जे शि कल्याण डोंबिवली पट्ट्यामध्ये आहे, शिरढोण आहे, भंडारली आहे आणि गोठेघर आहे. हे पाच लोकेशन असे आहेत की त्या ठिकाणी खूप कमी प्रतिसाद मिळत आहे. पण त्या व्यतिरिक्त खाजगी विकासकांची घरे सुद्धा अनेकांनी परत केलेली आहेत. अनेक ठिकाणची घरे म्हणजे ठाण्यासारख्या ठिकाणची घरे सुद्धा परत आलेली आहेत. आणि म्हणून अशा वेळेस आपल्याला हाच प्रश्न पडतो की नेमका ठाण्यासारख्या लोकेशनमधील घरे ही रद्द का केली जात आहेत. आता ठाण्यामध्ये कुठले लोकेशन आहे मित्रांनो? चितळसर मानपाडा जो काही एरिया आहे त्या ठिकाणी आपल्याला माहित आहे जवळजवळ आठशे एकोणसत्तर घरे उपलब्ध केली होती ज्यावेळेस लॉटरी जाहीर झाली होती. त्याच्यानंतर परत दोन अडीचशे घरे वाढवली होती, पण आठशे एकोणसत्तर घरे जी काय आणली होती ती वन बी एच केची होती. आता ते लोकेशनचा जर विचार केला तर लोकेशन बऱ्यापैकी चांगलं आहे, एवढं वाईट लोकेशन नाही आहे, लक्षात घ्या. पण त्या घरांची किमती कम्पेअर टू कार्पेट एरिया ह्या खूप जास्त आहेत. आणि ज्यावेळेस लोकांनी ते घरे बघितली, प्रत्यक्षात लॉटरी लागल्यानंतर जेव्हा व्हिजिट केली तेव्हा बघितल्यानंतर अनेकांनी ही घरे रद्द केलेली आहेत. दुसरं लोकेशन आहे मित्रांनो तिथेच ठाण्यामध्येच जे पत्रकार बांधवांसाठी वर्तकनगर या ठिकाणी जो प्रकल्प आहे त्या ठिकाणी त्रेपन्न घरे उपलब्ध होती. त्याच्यापैकी फक्त एक ते दोन अर्ज दाखल झालेले आहेत. बाकी ठिकाणी म्हणजे बाकी जे काही घरे आहेत ती अजूनही विक्री विना शिल्लक आहेत. ठाणे पत्रकार जो काही वर्तकनगर येथील प्रकल्प आहे तेथील वन बी एच केचे वन बी एच केची किंमत ही चाळीस लाखाच्या आसपास आहे. पण ही सगळी घरे पत्रकार बांधवांसाठी राखीव आहेत आणि त्याच्यामुळे कुठेतरी पत्रकार बांधव सुद्धा ही घरे घ्यायला तयार नसल्याची बाब उघडकीस आलेली आहे. आणि याच्यावरती आम्ही याच्यापूर्वी सुद्धा प्रश्न केला मित्रांनो की जर त्यांना घ्यायचीच नसेल, त्यांची जर मागणीच नसेल तर का अशा प्रकारे घरे बांधली जात आहेत. इतर जे काही जनरल प्रवर्ग आहे म्हणजे खुला प्रवर्ग आहे किंवा सर्वसाधारण जनता आहे त्या प्रवर्गासाठी खुलं केलं तर नक्कीच ती त्रेपन्नच्या त्रेपन्न घरे ही विकली जाणार आहेत. पण सध्या तरी विक्री विना शिल्लक आहेत. त्याशिवाय टी व्ही जर्नलिस्ट असोसिएशनचे घरे जे आशर या ठिकाणी आहेत, त्याशिवाय गोठेघर गोठेघर या ठिकाणी टू बी एच केची अठ्ठ्याऐंशी घरे उपलब्ध केली होती, तेवढे अर्ज सुद्धा दाखल झालेले नाही. तिथे सुद्धा अनेक घरे ही विक्री विना शिल्लक आहेत. त्याशिवाय घारीवली जो काही लोढा डेव्हलपर्सचा प्रो प्रोजेक्ट आहे तिथे सगळ्यात जास्त घरे उपलब्ध होती. सगळ्यात जास्त म्हणजे दोन हजार चारशे एकोणतीस म्हणजे जवळजवळ अडीच हजार घरे उपलब्ध होती. त्या अडीच हजार घरांपैकी आपण पाहिलेलं आहे की जो काही म्हणजे डेटा आहे तो खूप कमी आहे, खूप कमी अर्जदारांनी या ठिकाणी अर्ज केला होता. आणि जेव्हा ते प्रत्यक्ष लोकेशनला गेले तेव्हा त्यांना समजलं की अद्याप इथे इमारतीचं कामच सुरू झालेलं नाही आहे आणि त्याचे जे काही डेट ऑफ पोझिशन आहे, डेट ऑफ कम्प्लिशन आहे दोन हजार तीस एकतीस बत्तीसपर्यंत आहे. मग त्यांनी ती घरे सरेंडर केलेली आहेत. त्याशिवाय रुनवाल या ठिकाणी रुनवाल गार्डन्स या ठिकाणी जे काही प्रकल्प होता तिथे सुद्धा पाचशे त्र्याहत्तर घरे उपलब्ध होती. तिथे सुद्धा अनेक घरे अद्यापही विक्री विना शिल्लक आहेत, त्याला जास्त प्रतिसाद मिळालेला नाही. आता विरार या ठिकाणी वीस टक्के सर्वसमावेश योजनेअंतर्गत धरतीधन या ठिकाणी अडतीस घरे होती. वसई रिलायबल वसई या ठिकाणी छत्तीस घरे उपलब्ध होती. टिटवाळा या ठिकाणी वीस टक्के अंतर्गत छप्पन घरे उपलब्ध होती. या घरांना सुद्धा हवी तशी मागणी अद्यापही आलेली नाही. शिरढोण येथील हालत आपल्याला माहिती आहे की शिरढोणचाही प्रकल्प ज्या ठिकाणी घरे आहेत तिथे सुद्धा जवळजवळ आता या नवीन लॉटरीमध्ये पाचशे पंचवीस घरे उपलब्ध केली होती. त्या घरांना सुद्धा हवा तसा प्रतिसाद अद्याप तरी मिळालेला नाही. त्याशिवाय जो काही शीळफाटा पट्टा आहे, शीळफाटा पट्ट्यामध्ये सुद्धा अनेक घरे ही अद्यापही विक्री विना शिल्लक आहेत. तेथील घरांना मागणी हवी तशी मागणी पूर्वी जशी होती तशी आता येताना दिसत नाही. मग नेमकं अशा प्रकारे जर घरे शिल्लक राहिली, आता आतापर्यंत डेटा काढला कोकण मंडळाच्या लॉटरीचा तर जवळजवळ चौदा हजार घरे ही विक्री विना रिक्त आहेत किंवा विक्री विना शिल्लक आहेत, जी वेगवेगळ्या ठिकाणी आहेत. त्याच्यामध्ये म्हाडाची को घरे आणि वीस टक्के सर्वसमावेश, पंधरा टक्के सर्वसमावेश योजना, अशा पंधरा टक्के सामाजिक योजना, अशा वेगवेगळ्या योजनेतील घरे ही या ठिकाणी उपलब्ध आहेत जी विक्री विना पडून आहेत. मग आता नेमकं ही घरे विक्री करण्यासाठी म्हाडाने एक शक्कल लढवलेली आहे आणि ती म्हणजे विरार बोळिंज, गोठेघर, शिरढोण येथील घरे ही गोठेघर भंडारली येथील घरे ही खाजगी कंपनीच्या माध्यमातून आता ती घरे विक्री केली जात आहेत, त्याच्या माध्यमातून जाहिरात केली जात आहे. त्याला सुद्धा बऱ्यापैकी प्रतिसाद मिळतोय. म्हणजे जे काही किंमत आहे ती कारण किंमत कमी केली, पूर्वीची जे काही किंमत होती त्याच्यामध्ये दीड दीड दोन दोन लाखांनी कम कपात केली, त्याच्यामुळे तेथील घरांना आता तरी नक्कीच थोडाफार प्रतिसाद मिळतोय. ते दिसतंय की घरे विकली जात आहेत कारण किंमत कमी केली. पण तरी सुद्धा विरार बोळिंज, गोठेघर, भंडारली या ठिकाणी सुद्धा अजूनही हजारो घरे विक्री विना शिल्लक आहेत. ते विक्री करण्यासाठी म्हाडाकडून वेगवेगळ्या कृत्या, वेगवेगळ्या योजना किंवा वेगवेगळ्या आयडियाज वापरल्या जात आहेत. म्हणजे खाजगी विकासकांना ते खाजगी एजन्सीला ते टेंडर देऊन त्याच्या माध्यमातून ते विक्री करण्याचं एक धोरण अवलंबलेलं आहे, ज्या ठिकाणी विक्री केली जात नाही. पण तरीसुद्धा एवढं करून सुद्धा ती घरे अद्यापही विकली जात नाहीत. आता हे कारण आपण पुढे बघणारच आहे मित्रांनो, कारणांची यादी मी तुम्हाला सांगणारच आहे. पण अशा प्रकारे घरे जी विक्री विना शिल्लक आहेत. मग आता सगळ्यात महत्त्वाचं, जी लेटेस्ट लॉटरी झाली होती पाच हजार दोनशे पंच्याऐंशी घरे उपलब्ध होती, त्याच्यापैकी चार हजार पाचशे तेवीस विजेते या लॉटरीमध्ये विजेते म्हणजे पाच हजार दोनशे तेवीस अर्जदार विजेते ठरलेले आहेत. त्याच्यापैकी सातशे बहा बासष्ट जणांना ही लॉट म्हणजे सातशे बासष्ट घरांना अर्जच दाखल झालेले नाहीत, ते तिथूनच बाद झालेले आहेत. मग उरलेल्या घरांसाठी जे काही म्हणजे अर्जदार होते त्याजवळ पंचेचाळीस टक्के अर्जदारांनी म्हणजे दोन हजार अर्जदारांनी ही घरे परत केल्याचं वृत्त आपण पाहिलेलं आहे. मग आता ज्या म्हाडावरती लोक वर्षानुवर्ष विश्वास ठेवतात, ज्या म्हाडाची लोकप्रियता जी काही आहे ती दिवसेंदिवस जी वाढ वाढणे म्हणजे वाढणे अपेक्षित आहे ती दिवसेंदिवस कमी का होते हा जर विचार केला तर याला काही महत्त्वाचे कारण कारणीभूत आहेत. आपण ते कारण पाहूया नेमकं काय काय आहेत ते. पहिलं कारण हे आहे की सॅम्पल फ्लॅट उपलब्ध नसणे, आणि हे जे कारण आहे ते खूप महत्त्वाचं रिझन आहे, खूप महत्त्वाचं बाब आहे. याच्यावरती सुद्धा म्हाडाने लक्ष देणं आवश्यक आहे. इथे एक इम्प्रूव्हमेंट करणं आवश्यक आहे की ज्या ज्या ठिकाणी घरे उपलब्ध करतोय त्या त्या ठिकाणी निदान सॅम्पल फ्लॅट पाहण्याची व्यवस्था केली गेली पाहिजे. आता जसं ती चितळसर मानपाडा आहे, चितळसर मानपाडा या ठिकाणी जी काय घरे होती ती लॉटरीपूर्वी तिथे सॅम्पल फ्लॅट पाहण्यासाठी परवानगी नाकारलेली होती. इवन आम्ही सुद्धा गेलेलो होतो, आम्ही सुद्धा सातत्याने कॉन्टॅक्ट करत होतो, पण तो फ्लॅट उपलब्ध केला गेला नाही, सॅम्पल आम्हाला उपलब्ध करता आला नाही किंवा करून दिला नाही.
मग जेव्हा या चितळसरची लॉटरी झाली, विजेत्यांची यादी घोषित केली, त्याच्यानंतर तो सॅम्पल फ्लॅट पाहण्यासाठी उपलब्ध केला आणि जेव्हा लोकांनी तो सॅम्पल फ्लॅट पाहिला त्याच्यानंतर अनेकांनी ही घरे सरेंडर केलेली आहेत. मग इथे काय झालं की अर्जदाराचं नुकसान झालं, त्यांची काही टक्के रक्कम रक्कम जी आहे ती कपात झाली, हजार हजार रुपये कपात झाली. जर हा सॅम्पल फ्लॅट लॉटरी पूर्वीच उपलब्ध केला असता तर जेन्युअल प्रत्यक्ष म्हणजे ज्यांना खरंच घरांची गरज आहे, ज्यांना खरेच घरे हवी आहेत त्यांनीच त्या ठिकाणी घरे घेतली असती किंवा ऑनलाईन अर्ज केला असता. अशी म्हणजे फरफट झाली नसती. अशी विनाकारण एक म्हणजे तेवढी प्रणाली विनाकारण कार्यरत राहते म्हाडाची किंवा विजेत्यांकडून. म्हणून कुठेतरी ज्या ज्या ठिकाणी अशी लॉटरी काढली जाते त्या ठिकाणी पहिलं सॅम्पल फ्लॅट उपलब्ध करून देणं अतिशय आवश्यक आहे. कारण जर आपण एखाद्या बिल्डरकडे घर घेण्यासाठी गेलो तर पहिलं आपण ते घर बघतो की नेमकं घर कसं आहे, किचन कसं आहे, टॉयलेट बाथरूम कसं आहे, काय कसं आहे. तर काही काही ठिकाणी उपलब्ध केले होते, असं नाही की आपण सगळ्याच ठिकाणी उपलब्ध असं मी म्हणत नाही. शिरडोन, खन खोनी, भंडारली या ठिकाणी सॅम्पल फ्लॅट उपलब्ध आहेत, पण जसं मी सांगतो की चितळसर मानपाडा येथील सॅम्पल फ्लॅट उपलब्ध नाही आहे आणि म्हणून लागल्यानंतर घर लागल्यानंतर अनेकांनी सरेंडर केलेली आहेत. दुसरं रिझन आहे मित्रांनो लोकेशन. अनेक ठिकाणचं जे काही लोकेशन आहे ते बऱ्यापैकी म्हणजे ऑड लोकेशन आहे. म्हणजे जे काही आपण खोनी, भंडारली, शिरडोन, गोठेघर हे जर लोकेशन पाहिलं तर असं मेन हायवेला आहे किंवा मेन स्टेशनच्या जवळ आहे असं अजिबात नाही आहे. हे लोकेशन्स रोड मेन रोडपासून बरेच आतमध्ये आहेत, एक एक दोन दोन किलोमीटर आतमध्ये आहेत. फक्त खोनीचा जर प्रकल्प सोडला, खोनीचा फक्त जो कल्याण बदलापूर कात्रज कात्रपूर रोड आहे त्या रोडवरती आहे, पण बाकीचे जे काही मानपाडा बदलापूर जे काही रोड आहे त्या रोडवरती खोनीचा प्रकल्प आहे, बाकीचे प्रकल्प हे थोडे आतमध्ये आहेत आणि तिथे पोहोचण्यासाठी अद्याप तरी जसे हवे तसे प्रॉपर रस्ते उपलब्ध नसल्याची बाब आहे. आपण पाहिलेलं आहे की आपण सुद्धा अनेकदा व्हिजिट करतो. आता त्या ठिकाणी शॉपिंग मॉल किंवा शाळा किंवा कॉलेजेस यासाठी टेंडर काढण्यात आलेलं आहे, पण ते व्हायला सुद्धा अजून काही कालावधी लागू शकतो. मग ज्या लोकांनी ज्या लोकांनी त्या ठिकाणी व्हिजिट केली अनेकांनी ती घरे रद्द केलेली आहेत, कॅन्सल केलेली आहेत. आता तेथील घरे संपूर्णपणे खाजगी कंपनीला सुद्धा विकण्यासाठी दिलेली आहेत, तर पाहूया त्याला सुद्धा कसा प्रोसेस मिळतो हेही पाहणं महत्त्वाचे. त्यामध्ये सुद्धा मित्रांनो खाजगी कंपनीकडून सुद्धा पंधरा लाखात मुंबईत घर किंवा पंधरा लाखामध्ये डोंबिवलीमध्ये घर किंवा कल्याणमध्ये घर अशी जाहिरात केली गेली. पण जेव्हा लोकांनी प्रत्यक्ष साईडला गेले तेव्हा त्यांनी कमेंट्स केले की हे डोंबिवलीमध्ये नाही आहे, डोंबिवलीपासून खूप दूर आहे, स्टेशनपासून खूप लांब आहे, हे मुंबईमध्ये नाही आहे, अशा अनेक कमेंट्स आपण पाहिलेल्या आहेत. आणि म्हणून कुठेतरी अशा प्रकारे ही घरे दिवसेंदिवस रद्द होत आहेत किंवा म्हाडाकडे परत केली जात आहेत. तिसरं आहे किंमत. काय काय ठिकाणची किंमत ही बऱ्यापैकी जास्त आहे कम्पेअर टू मार्केट रेट. उदाहरण सांगायचं झालं तर चितळसर मानपाडा, चितळसर मानपाडा येथील घराचा जो काही कार्पेट एरिया आहे साडेतीनशे सव्वा तीनशे कार्पेट एरिया आहे, त्याच घराची किंमत जवळजवळ पन्नास ते बावन्न एकावन्न ते बावन्न लाख ठेवण्यात आलेली आहे, जी अजिबात योग्य नाही. ठीक आहे, भविष्यामध्ये तिथे प्रकल्प होणार आहे, तिथे टनलचं काम सुरू आहे, जे काही ठाणे बोरिवली टनल आहे किंवा जो काही रोड होतोय अंडरग्राऊंड तो तिथून सुरू होणार आहे, ते जरी मान्य असलं तरी सध्याची परिस्थिती पाहिली तर सव्वा तीनशे कार्पेट एरियासाठी एवढी मोठी अमाऊंट देणं हे नक्कीच संयुक्तिक नाही. तीच घरे आम्ही सुद्धा यासुद्धा या यापूर्वी सुद्धा बोललो, जर तीच घरे जर चाळीस लाखाच्या आसपास असती तर नक्कीच लोकांनी प्रतिसाद दिला असता. आणि म्हणून कुठेतरी काही काही ठिकाणी ही किंमत सुद्धा खूप जास्त आहे compare to market, compare to that locality, compare to possession date. त्याच्यात जसं मी सांगितलं की जो काही घारीवली येथील लोढा प्रकल्प आहे, घारीवली अर्थातच जो काही तळोजाच्या म्हणजे कल्याण तळोजा रोडवरती घारीवली जो काही एरिया आहे त्याला आपण खोणी म्हणू शकतो. खोणीच्या जवळच आहे हा प्रकल्प, तिथे लोढाचा खूप मोठा प्रकल्प आहे. त्या ठिकाणी घरे होती दोन हजार चारशे एकोणतीस. आता त्या घरासाठी जे काही घरती ती जी काही घरे आहेत मित्रांनो ती टू बी एच केची घरे आहेत. टू बी एच केची घरे असून सुद्धा त्याचं जे काही डेट ऑफ कम्प्लिशन आहे ते दोन हजार एकतीसमध्ये आहे. मग आता पंचवीसमध्ये लॉटरी आलेली आहे आणि एकतीसपर्यंत का थांबायचं असाही अनेकांनी विचार केलेला होता. बरं, ज्यांना असं वाटलं की ठीक आहे आपली वीस बावीस लाखात टू बी एच के मिळतोय आपण घेऊया, त्यांनी फॉर्म भरले. पण जेव्हा ते प्रत्यक्ष लोकॅलिटीवरती गेले, साईटवरती गेले, तिथे सुद्धा त्यांना प्रॉपर माहिती मिळालेली नाही. एक्झॅक्ट लोकेशन कोणतं आहे, प्लॉट कुठला आहे, काम किती झालेलं आहे हे माहिती मिळाली नाही. आम्ही सुद्धा मॅपच्या सहाय्यातून सहाय्याने आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला की तो प्रकल्प नेमका कुठे आहे, पण अद्यापही बिल्डिंगचं काम सुरू नाही झालेलं आहे. फक्त प्लिंथ किंवा जे काही प्लॉट आहे त्याचंच काम सुरू होतं, जे साफसफाई करणे किंवा इतर ज्या बाबी असतात त्याच होत असल्याचंही आपण पाहिलेलं आहे. आणि म्हणून जर बिल्डिंगच तयार नाही तर त्याची लॉटरी आत्ताच का काढली गेलेली आहे? आणि जर अशा प्रकारे जर लॉटरी काढली गेली तर नक्कीच लोक अशा घरांमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला किंवा घरे घ्यायला धजावत नाहीत. त्याच्यामुळं जी काही बिल्डिंगच तयार नसेल तर अशा ठिकाणची घरे खरं तर म्हाडाने या लॉटरीमध्ये समाविष्ट करू नये. आता जसं नेरूळ, नेरूळ या ठिकाणी सुद्धा आपण पाहिलेलं आहे की तिथे अजून बिल्डिंगच तयार नाही, प्लॉट आहे रिकामा, तरी सुद्धा त्याची जाहिरात काढण्यात आलेली आहे. आता ठीक आहे, नेरूळचं लोकेशन चांगलं आहे, त्याचं मार्केट व्हॅल्यू चांगली आहे किंवा जे काही सेल प्राईस आहे म्हाडाची ती सुद्धा चांगली आहे, त्याच्यामध्ये तिथे प्रतिसाद मिळाला. पण अनेक ठिकाणी घरेच तयार नसल्यामुळे सुद्धा तिथे प्रतिसाद मिळत नाही. मग म्हाडाने काय करायला पाहिजे की जी घरे ऑलमोस्ट येणाऱ्या एक ते दीड वर्षामध्ये तयार होणार आहेत किंवा कंप्लीट होणार आहे अशाच घरांची जे काही घरांचा समावेश लॉटरीमध्ये करायला हवा, जेणेकरून विजेत्यांना सुद्धा नाहक आर्थिक भुर्दंड पडणार नाही. यानंतर सगळ्यात महत्त्वाचं की लॉटरी लागल्यानंतरची प्रक्रिया ही फार किचकट आहे. जरी ऑनलाईन असेल, जरी ऑनलाईन ऑनलाईन बोललं गेलं असलं तरी लॉटरी लागल्यानंतर पुन्हा तुमचे फिजिकल कागदपत्रांची पडताळणी केली जाते म्हाडामध्ये आणि ती कागदपत्रे आपल्याला म्हाडामध्ये प्रत्यक्ष सादर करणं आवश्यक ठरतं. आणि ती सादर करताना सुद्धा अनेक छोट्या मोठ्या गोष्टी जाणून बुजून काही काही लोकांकडून केल्या जातात की तुमचं अमुक नाही आहे किंवा तमुक नाही आहे, इथे अमुक मिस्टेक आहे, तिथे तमुक मिस्टेक आहे, ह्याही गोष्टी केल्या जातात. माझं म्हणणं असं आहे की तुम्ही जर ऑनलाईन व्हेरिफिकेशन करत असाल तर ऑनलाईनमध्येच या सगळ्या गोष्टी चेक करायला पाहिजे, ऑनलाईनमध्ये तपासायला पाहिजे, जेणेकरून नंतर ते तुमचं हे डॉक्युमेंट्स नाही ते डॉक्युमेंट्स नाही ही करायची जास्त गरज पडणार नाही. कारण त्यावेळेस अर्जदारांनी पैसे भरले असतात, म्हणजे शंभर टक्के रक्कम भरल्यानंतर ही बाब उघडकीस येते की तुमचे हे हे डॉक्युमेंट्स नाही आहे, तुमचं मिसेसचं डॉक्युमेंट नाही, तुमचं मुंबईतलंच ॲड्रेस आहे. मग अशा वेळेस ती घरे रद्द केली जातात. मग अशा वेळेस जर एखाद्या अर्जदाराने होम लोन केला असेल, होम लोन करून हंड्रेड पर्सेंट रक्कम भरली असेल, मग ती जर प्रोसेस कॅन्सल झाली तर तुम्ही विचार करा किती मोठं आर्थिक नुकसान त्या विजेत्यांचं होऊ शकतं. मग याचा सुद्धा म्हाडाने विचार करायला पाहिजे. जे काही पडताळणी आहे पैसे भरण्यापूर्वीच पंचवीस टक्के रक्कम भरण्यापूर्वीच तुम्ही mhadaमध्ये बोलवा, काय डॉक्युमेंट चेक करायचे असतील, काय तुम्हाला चेक करायचं असेल ते पंचवीस टक्के रक्कम भरण्यापूर्वीच करा, जेणेकरून एकदा रक्कम भरल्यानंतर मग ती रक्कम परत घेण्याची प्रोसेस म्हणजे कुणाच्या नशिबात अशी येऊ नये वेळ की प्रत्येक ती रक्कम परत घेण्यासाठी सुद्धा मग अनेक खेटे करावे करावे लागतात. मग तुमचा काहीतरी अकाउंट नंबर चुकला असेल किंवा काहीतरी झालं असेल, ह्या गोष्टी सुद्धा त्या ठिकाणी कराव्या लागतात. म्हणजे कसं की शंभर टक्के रक्कम भरल्यानंतर सांगतात की तुम्ही यासाठी अपात्र आहात, तुमचे डॉक्युमेंट्स प्रॉपर नाही आहेत. त्यानंतर अतिशय महत्त्वाचा बाब आहे मित्रांनो, हंड्रेड पर्सेंट पेमेंट केलं असेल, जर तुम्ही कॅशमध्ये केलं असेल तर मग तुम्ही कॅश कुठून आणली, मग तुमचं बँकेचे डिटेल आहेत का, तुमचे अमुक आहे का, तुमचं तमुक आहे का, कुणा कोणती कॅश घेतली किंवा काय, ह्या गोष्टी विचारल्या जातात. माझं म्हणणं असं आहे की तुम्ही तुम्हाला माहीत आहे ना की ह्या व्यक्तीने होम लोनसाठी अप्लाय केलं नाही किंवा या या अर्जदाराने होम लोनसाठी एन ओ सी घेतलेली नाही, याचा अर्थ की तो अर्जदार शंभर टक्के रक्कम भरतोय. जेव्हा तो रक्कम भरतो त्याच वेळेस त्यांनी त्या रकमेचे डिटेल्स मागवायला पाहिजे की ही रक्कम तुमच्या कुठून आली. मग आता mhadaचा नियम काय आहे की जी काही रक्कम भरतो आपण हंड्रेड पर्सेंट ती त्या संबंधित अर्जदाराच्या खात्यावरूनच भरायला पाहिजे आणि ती भरायलाच पाहिजे, तिथे कुठलाही फ्रॉड नाही झाला पाहिजे. पण ज्यावेळेस ती रक्कम भरतो, जर तो कॅशमध्ये भरत असेल तर भरण्यापूर्वीच त्याच्याकडून सगळे डिटेल्स mhadaने मागून घ्यावेत. कारण ज्यावेळेस डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनसाठी बोलावलं जातं त्यावेळेस एक डॉक्युमेंटची लिस्ट असते, एक दोन तीन चार पाच सहा सात हे डॉक्युमेंट्स घेऊन या असं सांगितलं जातं. आणि ज्यावेळेस तिथे घेऊन गेले जातात त्यावेळेस जेव्हा कळतं की हंड्रेड पर्सेंट पेमेंट यांनी कॅशमध्ये भरलेलं आहे किंवा डायरेक्ट भरलेलं आहे विदाऊट लोन, मग त्यावेळेस त्यांना तुमचे बँकेचे डिटेल आणा, मग तुम्ही परत गावी जावा, मग काय तुमचे डॉक्युमेंट्स असेल ते घेऊन यावा असं सांगितलं जातं. मग अशा वेळेस त्या विजेत्यांची नाहक हेळ हेळसांड होते, नाहक त्यांना भुर्दंड पडतो. आणि म्हणून अशा वेळेस सुद्धा mhadaने जे काही पात्रता तपासणी असेल, जे काही डॉक्युमेंट तपासणी असेल ते पैसे घेण्यापूर्वीच तपासणी करावी, जेणेकरून वेळेवर विजेत्यांची धावपळ होणार नाही, त्यांना आर्थिक फटका बसणार नाही. आता ह्या ज्या बाबी आहेत मित्रांनो ते माउथ टू माउथ कळतात की नाही बाबा mhadaमध्ये खूप आहे रे, लॉटरी लागल्यानंतर खूप परेशान होते. आता मुंबई मंडळाने ते बऱ्यापैकी अपडेशन केलेलं आहे, म्हणजे मुंबई मंडळाकडून बऱ्याचपैकी अपडेशन झालेलं आहे. म्हणजे इव्हन फक्त तुम्हाला ताबा घेण्यासाठी जावं लागतं ह्याच्यामध्ये mhadaमध्ये, पण बाकी मंडळामध्ये सुद्धा हा जो काही कारभार मी सांगतो तो तसाच सुरू आहे की म्हणजे बऱ्याचपैकी बऱ्याच अर्जदारांना हे परेशान केलं जातं, अनेक जण नाहक परेशान होतात आणि शेवटी वैतागून म्हणतात नको ते mhadaचं घर, त्यापेक्षा मी प्रायव्हेट बिल्डरचंच घर बुक करतो. असे अनेक अर्जदार आहेत जे आपल्याला आतापर्यंत अनेकदा भेटतात, सांगतात, त्यांची हकीकत सांगतात, अनेक जण फोनवरून हकीकत हकीकत सांगतात आणि अक्षरशः ती ऐकून मित्रांनो खरंच तळपायाची आग मस्तकात जाते. आणि म्हणून हे ह्या काही महत्त्वाच्या बाबी आहेत ज्याच्यावरती mhadaने लक्ष देणं आवश्यक आहे, जेणेकरून mhadaवरती जो काही लोकांचा विश्वास आहे तसंच राहावा आणि येणाऱ्या दिवसामध्ये सुद्धा, येणाऱ्या काळामध्ये सुद्धा ही जी काही जो काही विश्वास आहे तो लोकांचा वाढत जावा. कारण आतापर्यंत पाहिलं की नवी मुंबईतील घरांना खूप चांगला प्रतिसाद आहे, त्याच्याबद्दल कोणाची काही कंप्लेंट नाही आहे. फक्त अनेक ठिकाणच्या घरांचं काम अद्यापही सुरू नाही आहे, म्हणजे त्याचं पोझिशनच खूप म्हणजे तीन तीन चार चार पाच पाच वर्षानंतर होणार आहे.
म्हणून अशा वेळेस सुद्धा ज्यांचं एक ते दीड वर्षांतर पजेशन होईल अशीच घरे समाविष्ट करावी. किमतीच्या बाबतीमध्ये सुद्धा ज्या ज्या ठिकाणी नाहक म्हणजे जे बिल्डरांकडून त्रास दिला जातो की जे खाजगी विकासकांची घरे त्या ठिकाणी मग तुम्ही पार्किंग चार्जेस वेगळे, डेव्हलपमेंट चार्जेस वेगळे, जी एस टी वेगळा, अमुक वेगळं, तमुक वेगळं, असे जवळजवळ दहा दहा बारा बारा लाख रुपये उकळले जातात. त्यावरती सुद्धा कशा प्रकारे नियंत्रण आणता येईल याच्यावर सुद्धा म्हाडाने विचार विनिमय करणं अतिशय आवश्यक आहे. कारण अजूनही सर्वसामान्यांचा म्हाडावर विश्वास आहे, त्यांना असं वाटतं की mhada ही सर्वसामान्यांना घरे देणारी संस्था आहे. पण जर अशा प्रकारे जर घटना घडत असतील तर दिवसेंदिवस मात्र अर्जदार म्हाडाच्या लॉटरीपासून दूर गेल्याशिवाय राहणार नाहीत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.